नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप उत्साही वातावरण दाखवलं आहे. गणपती बाप्पांचे घरी आगमन झालेले आहे. आता इथे मिथुन आणि विक्रम गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन येतात, सोबत जीवा देखील असतो. आता इथे मानिनी आरतीचं ताट घेऊन येते गणपती बाप्पाला ओवाळण्यासाठी. वातावरण खूपच प्रसन्न असतं, सर्वच आनंदात असतात. गणपती बाप्पाचे उत्साहात स्वागत चाललेले असते. आता इथे पार्थ देखील उभा असतो, काव्या देखील असते. सर्वजणच गणपतीचे मोठ्या उत्साहाने स्वागत करतात. सगळ्यांच्याच तोंडामध्ये गणपती बाप्पाचा जय जयकार सुरू असतो. आता इथे छान गणपती बाप्पांचे गीत सुरू असते आणि सर्वच उत्साहामध्ये गणपती बाप्पाचे स्वागत करत असतात. आता इथे गणपती बाप्पांना स्थापन करतात. विक्रम गणपतीच्या चेहऱ्यावरचे कापड काढ. आता इथे विक्रम म्हणतो, मी काय म्हणतो, गणपती बाप्पाची प्रतिष्ठा आपण करून घेऊया. तेवढ्यातच मानिनी म्हणते, अहो का गुरुजी येतील ना एवढ्यातच. आता इथे विक्रम म्हणतो, नाही येणार, गुरुजी आज येणार नाहीयेत, आज त्यांना खूप डिमांड आहे. तेवढ्यातच मानिनी म्हणते, अहो डिमांड म्हणजे काय? आता इथे जीवा आणि नंदिनी हसायला लागतात. आता इथे काव्या म्हणते, बरं ठीक आहे, आपण करूया का पूजेला सुरुवात? आता इथे विक्रम म्हणतो, चला ठीक आहे, आपण करूया सुरुवात. आता इथे विक्रम म्हणतो, बर पूजा करण्या अगोदर ठरवा यावर्षी आरतीचा पहिला मान कोणाचा? आता इथे नंदिनी म्हणते, बाबा दरवर्षी वसु आत्या गणपतीची आरती करतात ना, तर यावर्षी देखील वसु आत्याच आरती करू द्यात. आता इथे मानिनी म्हणते, अगं नंदिनी काय बोलतेस, तू ठीक आहेस ना? त्यावेळेला मानिनी म्हणते, नाही नाही, ज्यांचं मन इतकं वाईट आहे त्यांनी गणपतीची आरती नाही करायची. आता इथे विक्रम म्हणतात, बरोबर बोलते मानिनी, कारण चांगल्या कामाची सुरुवात चांगल्या हातानेच झाली पाहिजे. आता इथे नंदिनी म्हणते, बाबा वसु आत्यानी जे काम केलं ते वाईटच होतं आणि त्यांना माफ करा असं म्हणत नाहीये मी त्यांना, पण दरवर्षी वसु आत्या आरती करतात ना, तर यावर्षी देखील करू द्यात ना त्यांना, वडीलधाऱ्या म्हणून त्यांना मान मिळतोय आरतीचा, तर करू देल ना त्यांना. त्यावेळेला नंदिनी म्हणते, आई चांगल्या वाईटाचा निवाडा बाप्पाच करणार आहेत आणि वाईट बुद्धीच्या लोकांना चांगली बुद्धी बाप्पाच देणार आहे, त्यामुळे उगीच रीत मोडण्यापेक्षा आरतीचा मान आपण वसु आत्यांनाच देऊया. आता इथे विक्रम म्हणतात, ठीक आहे करू द्यात. आता नंदिनी वसु आत्यांना हाक मारते, आत्या पुढे या. आता इथे नाटकी वृत्तीच्या वसु आत्या पुढे येतात, गणपती बाप्पाला नमस्कार करतात आणि नंदिनीला म्हणतात, नंदिनी प्रत्येक वर्षी मी घरातील मोठी म्हणून आरतीचा मान मलाच मिळतो, पण मानिनी आणि विक्रम म्हणतो ते बरोबरच आहे, माझं मन वाईट आहे, हा मान नको मला, हा मान माझा नाहीये, पण या घरची रीत आहे ना, आरतीचा मान हा घरच्या मोठ्यांनाच मिळाला पाहिजे. आता इथे वसु आत्या काव्याकडे जातात आणि काव्याकडे पाहत म्हणतात, आरतीचा मान या घरची मोठी सून आणि पार्थ यांना मिळाला तर बरं होईल. आता इथे काव्या मात्र आश्चर्यचकित झालेली असते. वसुआत्या म्हणतात, काव्या पार्थ या आरतीची तयारी करा. आता इथे काव्या आणि पार्थ देखील आरतीला तयार होतात. पार्थ म्हणतो चला.
असं म्हणून काव्या आणि पार्थ पुढे येतात आरती करण्यासाठी. आता इथे रम्या आणि वसुआत्यांचा सीन दाखवला आहे. आता इथे रम्या वसुआत्यांच्यावर खूपच चिडलेली असते. ती म्हणते, अगं आई तू काय वागतेस, माझ्या पार्थला आणि काव्याला आरतीचा मान दिलास, तू असं का करतेस, मुद्दामून करतेस का मला चिडवण्यासाठी? आता इथे वसुआत्या रम्याला म्हणतात, अगं शांत हो, किती चिडतेस, मी मुद्दामून हे केलं आहे त्यांच्या गुडबुकमध्ये घुसण्यासाठी. पार्थ आणि काव्याला आरतीचा मान देऊन माझा मनाचा मोठेपणा दाखवला आहे. त्यावेळेला रम्या चिडून म्हणते, वा छान केलंस, मग तुझं हे वागणं बघून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या का तुझ्यासाठी बाहेर? आता इथे वसुआत्या म्हणतात, माझा चांगुलपणा, चांगलं वागणं यांना पटणारच नाही, ते खोटंच वाटणार, पण मी हे मुद्दामून केलं आहे. थेंबे थेंबे तळे साठे रम्या, आपल्याला जर या घरामध्ये स्थान मिळवायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागेल, हे लक्षात घे रम्या तू. आता बघू काय होतंय ते, असं वसुआत्या म्हणतच असतात. तेवढ्यातच विक्रमचा आवाज येतो, चला या रे सगळ्यांनी आरतीला या. आता इथे वसुआत्या रम्याला चल ग चल आरतीला म्हणून आरतीला घेऊन येतात. आता इथे सगळीजण आरतीला उभे असतात, आरती सुरू होते. आता इथे आरती पार्थ आणि काव्याने घेतलेली असते. आरती छान उत्साहात सुरू असते, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी भरभरून आहे. नंदिनी देखील खूप खुश असते. पार्थ टाळ वाजवत असतो. सगळेच आरती करण्यामध्ये मग्न होतात. आता इथे आरती पूर्ण होते आणि घालिंग लोटांगण ही प्रार्थना सुरू होते. आता सर्वजण गोल फिरत असतात आणि काव्या आणि पार्थचा इथे रोमॅन्टिक सीन दाखवला आहे. अ, दोघांचा एकमेकाला हात लागतो, त्यावेळेला दोघे एकमेकाकडे बघतच, अ, मग्न होतात. आता इथे या दोघांच्या नात्यामधील बदल दाखवला आहे. पार्थ आरती ओवाळत असतो आणि त्याच्या हाताला हात काव्या लावते. तेवढ्यातच जीवा गणपती बाप्पा मोरया मोठ्याने म्हणतो आणि आता आरती होते. इतक्यातच मिथुन काका म्हणतात, अरे जीवा कुठे गेला? मी विक्रम म्हणतात, अरे जीवा तर इथेच होता, इतक्यात कुठे गेला? इतक्यातच नंदिनीला कोणाचा तरी फोन येतो. तो फोन असतो आनंद निवासमधून. अ, जीवा तिथे पोचलेला असतो हे सांगण्यासाठी आनंद निवासमधून फोन आलेला असतो. आता फोन ठेवल्यानंतर मानिनी म्हणते, अगं कोणाचा फोन होता? तर नंदिनी म्हणते, आनंद निवासमधून फोन होता. मानिनी म्हणते, काही प्रॉब्लेम आहे का, का फोन आला होता? आता इथे नंदिनी म्हणते, आई प्रॉब्लेम नाही झाला, प्रॉब्लेम होऊ नये म्हणून इथला मूषक आधीच तिथे पोचला आहे तिथला गणपती आणण्यासाठी. आता इथे मानिनी आणि विक्रम सगळेच हसायला लागतात. इथे पुन्हा एकदा काव्या आणि पार्थ एकमेकांकडे बघत आहेत, हा सीन दाखवला आहे. आता इथे आनंद निवासमधील सीन सुरू झाला आहे. आता इथे आनंद निवासमध्ये जीवा गणपतीचे आगमन करत्याला दाखवला आहे. अ, जीवा गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन येतो, त्याच्यासोबत आनंद निवासमधील सर्वच लेडीज असतात, त्या रेखाताई देखील असतात, तिथे नंदिनी देखील पोचलेली असते. आता इथे जीवा गणपती बाप्पांची मूर्ती छान जय जयकार करत घेऊन येतो. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, असा जय जयकार गणपती बाप्पांचा जीवा करत असतो. आता इथे जीवासमोर नंदिनी येते, छान हाताची घडी घालून उभा राहते आणि जीवाकडे पाहत असते. तेवढ्यातच जीवा म्हणतो, रुसवे फुगवे दूर करा. आता इथे जीवा मात्र वेगळाच जय जयकार करत असतो. हसत नंदिनीकडे पाहत म्हणतो, रुसवे फुगवे दूर करा. तेवढ्यातच पाठीमागच्या स्त्रिया म्हणतात, गणपती बाप्पा मोरया, म्हणजेच रुसवे फुगवे दूर करा गणपती बाप्पा मोरया असा जय जयकार सुरू असतो. जीवाला मात्र हे म्हणताना खूपच आनंद झालेला असतो. आता इथे नंदिनी म्हणते, जीवा कोणाचे रुसवे फुगवे दूर करा असे म्हणत आहात? आता इथे जीवा जर थोडंसं जाच पडत म्हणतो, नाही इन जनरल इथे कोणाचे रुसवे फुगवे असतील तर ते दूर करण्यासाठी मी गणपती बाप्पांना सांगत आहे. आता इथे नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही मला चांगलं शब्दात गुंडाळत आहात, पण मी तुमच्या शब्दात गुंडाळली जाणार नाहीये. आता नंदिनी म्हणते, अहो घरातील आरती तर पूर्ण करायची ना, न सांगताच इकडे आलात निघून. त्यावेळेला जीवा म्हणतो, काय आहे ना ते? नंदिनी म्हणते, काय झालं सांगा. आता इथे या दोघांच्या मध्ये त्या रेखाताई बोलतात, म्हणतात, अगं नंदिनी मी सांगते थांब. अगं काय झालं, गुरुजींनी सांगितलं होतं मुहूर्तामध्ये गणपती आणायचा, अशा वेळेला मला काहीच सुचना, म्हणून मी जीवाला फोन केला आणि पटकन इकडे बोलवून घेतलं. आता इथे नंदिनी म्हणते, अहो असे निघून आलात, मला सांगायचं ना, मी पण आले असते तुमच्यासोबत. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं लग्नानंतर तुझा घरातील पहिलाच गणपतीचा सण आहे ना, घरच्यांसोबत गणपतीच्या आरतीला तू हवी होतीस ना, आणि इथं जर गणपती उशिरा आला असता, मुहूर्तावर आला नसता तर ते सुद्धा तुला आवडलं नसतं, म्हणून मी तुला न सांगताच इकडे निघून आलो. आता नंदिनी म्हणते, अहो हो बरोबर आहे. तेवढ्यातच आनंद निवासमधील एक जण म्हणते, अगं ताई तुझ्यासाठी त्यांनी एवढं केलं तरी सुद्धा तू तक्रार करतेस का? तरीही तुला तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावर बसायचं असेल तर बस, असे म्हणतात आणि सगळेच हसायला लागतात. आता तिथल्या स्त्रिया म्हणतात, आता चल सगळं सोड आणि तुझ्या नवऱ्याला आणि गणपती बाप्पांना असं तात्काळ ठेवू नको, पटकन आरती कर, ओवाळून घे आणि आतमध्ये घे. आता नंदिनी म्हणते, हो हो ठीक आहे असं म्हणते आणि आरतीचं ताट घ्यायला निघते. तेवढ्यातच जीवा म्हणतो, नाही नाही थांब नंदिनी, तू गणपती बाप्पाला ओवाळायचं नाही. आता इथला सीन अगदी अर्ध्या मिनिटासाठी सिरियस दाखवला आहे, जीवा असं का म्हणत आहे यासाठी. आता इथे नंदिनी म्हणते, अहो पण का का मी ओवाळायचं नाहीये? जीवा म्हणतो, नाही मला नाही ते आवडणार. तेवढ्यातच ती आनंद निवासमधील स्त्री म्हणते, अहो पण दादा तुम्ही असं का म्हणत आहात? आता इथे जीवा मात्र काहीतरी वेगळंच म्हणतो, मी म्हणतोय गणपती इथून आत माझ्या हातून नाही तर नंदिनीच्या हातून जाणार. आता मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू येतं. आता इथे जीवा म्हणतो, नंदिनी गणपती बाप्पांना धरणार आणि मी तिला ओवाळणार. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो असं नाही चालत. त्यावेळेला आनंद निवासमधील स्त्रिया म्हणतात, हो हो आपल्यातील रीत आहे ना, पुरुषांनी गणपती धरायचा आणि स्त्रियांनी छान ओवाळून आतमध्ये घ्यायचं. त्यावेळेला जीवा म्हणतो, हो मला सगळ्या रीती माहीत आहेत आणि मी त्यांचा सन्मान देखील करतो, पण नंदिनीने आनंद निवास सारखे एवढे मोठे वास्तव्य निर्माण केले आहे, गरीब बेघर लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणले, एवढं सगळं करून मग तिने तिच्या निवासमध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली तर कुठं बिघडलं? कधीतरी स्त्री म्हणून तिने गणपती पकडला, स्वागत केलं आणि पुरुष म्हणून मी तिला ओवाळलं तर कुठे बिघडलं? गणपती बाप्पांना ते आवडेलच ना. आता इथे सगळ्या स्त्रिया म्हणायला लागतात, हो हो बरोबर आहे. त्यातलीच एक जण म्हणते, किती छान विचार आहेत दादा तुमचे. आता इथे जीवा म्हणतो, हे विचार सुद्धा नंदिनीच्या सहवासात राहूनच रुजलेत. नंदिनीच्या चेहऱ्यावर छान स्मित हास्य असते. आता इथे छान वातावरण दाखवलं आहे, मस्त सीन दाखवला आहे. जीवा नंदिनीच्या हातामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती देतो आणि टायटल सॉन्ग सुरू आहे. आता इथे जीवा नंदिनीच्या पायावर पाणी घालतो आणि ओवाळून घ्यायला सुरुवात करतो. आता इथे जीवा छान नंदिनीच्या पायावर दूध पाणी घालून गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून अक्षता टाकून फुलं डोक्यावर टाकतो. नंदिनीच्या देखील डोक्यावर फुलं टाकतो. छान चे नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू असतं, जीवाच्या चेहऱ्यावर हसू असतं. अगदी आनंदात उत्साहामध्ये गणपती बाप्पांना जीवा ओवाळतो. तेवढ्यातच आता नंदिनी गणपती बाप्पा मोरया असा जय जयकार करत गणपती बाप्पांना आत घेऊन येते. सर्वजणच गणपती बाप्पांचा मोठ्याने जय जयकार करत असतात. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा उत्साहाच्या जय जयकारामध्ये जीवा आणि नंदिनी आनंद निवासमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करतात. आता इथे खूप उत्साहाने गणपती बाप्पांची आरती होते. नंदिनी आणि जीवाने आरती धरलेली असते. गणपती बाप्पा मोरया म्हणून आरती संपन्न होते. आता इथे जीवा आणि नंदिनी सगळ्या आनंद निवासमधील स्त्रियांना आरती देत असतात. तेवढ्यातच आता इथे एक पुरुषाचा हात पुढे आलेला आहे बरं का. तो हात असतो त्यांच्या वकिलांचा. आता वकील येते गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आरती घेतात. नंदिनी आणि जीवा त्यांच्याकडे बघतच बसतात. तेवढ्यातच इथे काव्याचा सीन दाखवला आहे. घरच्या गणपतीच्या समोर काव्या फोटो काढत उभी असते.
आता इथे काव्या फोटो काढतच असते, तेवढ्यातच पार्थ तिथे येतो. आता इथे काव्या पार्थला म्हणते, देशमुख माझा एक फोटो काढा ना गणपती बाप्पांसोबत. त्यावेळेला पार्थ गमतीच्या मूडमध्ये असतो आणि काव्याला म्हणतो, काढतो फोटो मी, पण परमिशन काढले का? काव्या म्हणते, परमिशन कोणाची? आता इथे काव्या कशाला परमिशन काढायचे अशी म्हणते. तेवढ्यातच पार्थ गमतीने म्हणतो, अहो तुम्हाला गणपती बाप्पासोबत फोटो काढायचा आहे, पण बाप्पांना तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे का हे विचारायला नको का, असं म्हणतो आणि टाळी द्यायला जातो. तेवढ्यातच काव्या चिडलेली दाखवलं आहे. आता इथे काव्या पार्थना म्हणते, ठीक आहे नका काढू माझा फोटो. आता इथे काव्या म्हणते, एक वेळेस मी सेल्फी काढीन पण तुमच्या हातून फोटो काढून घेणार नाही.
पार्थ म्हणतो सेल्फी तर तुम्ही काढूच नका, कारण सेल्फीमध्ये तुमचा चेहरा मोठा दिसेल आणि गणपती बाप्पा छोटे दिसतील, ते वाईट दिसतं ना. आता इथे चिडलेली काव्या म्हणते देशमुख कसं आहे ना, समोरच्या व्यक्तीला मदत करायची होत नसेल तर त्रास देखील देऊ नये. आता इथे दोघांचा वाद सुरू होतो. पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, आणा इकडे फोटो काढतो. काव्या म्हणते नाही आता नको फोटो काढायला, खूप भाव खाताय ना तुम्ही. पार्थ म्हणतो अहो ठीक आहे, आता शेवटचं म्हणतो, काढतोय ना मी फोटो. त्यावेळेला काव्या म्हणते तुमच्या मनासारखं वागायचं का मी? त्यावेळेला पार्थ म्हणतो कधीतरी माझ्या मनासारखं वागून बघा. आता इथे काव्या म्हणते म्हणजे मी तुमच्या मनासारखं कधीच वागत नाही का? त्यावेळेला पार्थ म्हणतो स्वतःला विचारा नाहीतर बाप्पांना विचारा. आता इथे पार्थ बाप्पांकडे हात करतो आणि बाप्पा तुम्हीच सांगा. त्यावेळेला काव्या म्हणते काही गरज नाहीये. आता काव्या म्हणते काही गरज नाहीये ते विचारायची, मला जे हवं आहे ते मी करेन, मला कसे फोटो काढायचे तसे मी काढेन. आता इथे पार्थ काव्याकडेचा मोबाईल मागत असतो फोटो काढण्यासाठी. काव्या म्हणते माझा मोबाईल कशाला हवा आहे, तुमचा मोबाईल आहे ना तुमच्याकडे. तेवढ्यातच पार्थ म्हणतो ठीक आहे, माझ्या मोबाईलमध्ये तुमचा फोटो काढतो. काव्या म्हणते का तुमच्या मोबाईलमध्ये माझा फोटो नाही काढायचा? तेवढ्यातच पार्थ आता काव्याचा फोटो काढायला लागतो. आता इथे काव्याचे फोटो काढून झाल्यानंतर पार्थ दाखवतो, हे बघा किती छान तुमचे फोटो आलेत. आता इथे पार्थ म्हणतो आपल्या दोघांचा फोटो काढायचा का बाप्पांसोबत? आता इथे काव्या म्हणते का कशाला काढायचाय फोटो? तेवढ्यातच पार्थ म्हणतो काढूया ना, स्टेटसला लावूया, गणपती बाप्पा सेलिब्रेटिंग विथ फिसकरलेली मांजर असं म्हणतात. आता इथे काव्या म्हणते टोमणे मारणार नसाल, सरळ बोलणार असाल तर काढेन मी तुमच्यासोबत फोटो. आता इथे पार्थ हसतो आणि म्हणतो फोटोमध्ये कुठे टोमणे मारता येतात. आता इथे काव्या म्हणते झालाय का तुमचा जोक करून, चला काढा ना फोटो आता. आता इथे पार्थ म्हणतो आपला फोटो कोण काढणार, सगळेच कामामध्ये व्यस्त आहेत. आता पार्थ असे म्हणतच असतो, फोटो काढायला कुणाला तरी शोधतच असतो. तेवढ्यातच तिथे त्या वकील मॅडम आलेलं दाखवलं आहे. आता इथे काव्या आणि पार्थ चांगलेच चकित झालेले आहेत तिला बघून. तेवढ्यातच आता आनंद निवास मधील वकील नंदिनी जीवा यांचा सीन दाखवला आहे. आता इथे जीवा वकिलांना पाहून म्हणतो तुम्ही इथे? त्यावेळेला वकील म्हणतात अहो तुम्हीच तर मला निमंत्रण दिलं. आता जीवा म्हणतो मी मी दिलं तुम्हाला निमंत्रण. तेवढ्यातच वकील मोबाईल काढतात आणि व्हॉट्सअपवर जीवाने निमंत्रणाचा मेसेज केलेला दाखवतो. त्यावेळेला आश्चर्यचकित नंदिनी देखील होते. आता व्हॉट्सअपवर मिस्टर जीवा देशमुख यांनी पाठवलेला मेसेज दाखवत वकील म्हणतात, नंदिनीकडे पाहून म्हणतात यांची माती खायची सवय गेली नाही वाटतं अजून. आता इथे जीवा मात्र चांगलाच चकित झालेला असतो. नंदिनीकडे पाहतो आणि म्हणतो फॉरवर्ड टू ऑल आपण करतो ना, त्यातच यांना देखील मेसेज गेला असेल. आता इथे वकील हसतात आणि म्हणतात ठीक आहे. आता इथे वकील देखील जीवाची गंमत करतात.
ते म्हणतात, मला वाटलं तुम्ही नुसते पसारेवालेच आहात, पण नाही, असे देखील गोंधळ घालता की तुम्ही. आता इथे नंदिनी म्हणते, या सगळ्यात स्पेशलायझेशन मिळवलं आहे त्यांनी. आता इथे वकील म्हणतात, अहो असू दे, होतं असं, पण आता चुकून मेसेज यांनी मला पाठवलाय, मग मी थांबू का जाऊ आता?
आता
नंदिनी म्हणते, अहो कशाला जाताय, गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. तेवढ्यातच वकील गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे जातात आणि नमस्कार करतात. खूप छान प्रसन्न वातावरण झालं आहे, गणपती बाप्पा मोरया, किती छान सजावट केली आहे, कोणी केली ही सजावट, असं म्हणत वकील पुन्हा नंदिनी आणि जीवाकडे येतात.
खूप
तेवढ्यातच रेखाताई देखील प्रसाद देण्यासाठी तेथे येतात आणि म्हणतात, नंदिनी आणि जीवाने केली आहे सगळी सजावट. आता इथे वकील नंदिनी आणि जीवाकडे पाहतात आणि म्हणतात, डिवोर्स फाईल केल्यानंतर एवढं जर प्रेम होत असेल तर लग्नानंतर लगेचच सगळ्यांनी डिवोर्स फाईल केला पाहिजे.
आवड
आता इथे वकील म्हणतात, नाही म्हणजे तुमच्या लक्षात नसेल तर मी लक्षात करून देतो, डिवोर्स फाईल करून तुम्हाला एक महिना झाला आहे. आता इथे पुन्हा पार्थ आणि काव्याचा सीन दाखवला आहे. काव्या त्या वकील मॅडमना म्हणत असते, काय एक महिना झाला डिवोर्स फाईल करून? आता इथे वकील मॅडम म्हणतात, तुमच्या हे लक्षात नाही म्हणजे डिवोर्स नंतर तुमचं नातं चांगलंच घट्ट झालेलं दिसतं. आता इथे वकील म्हणतात, त्या दोघांकडे बघून म्हणतात, खरंच खुललंय का तुमचं नातं?
ते
आता काव्या इथे मनातल्या मनात बोलायला लागते, हो म्हटलं तर पार्थ यांना वाटेल की मी त्यांच्या प्रेमात पडलोय, नातं तर खुललंय पण मैत्री मैत्री पलीकडे आमच्यात काहीच नाही.
च
तेवढ्यातच पार्थ देखील मनातल्या मनात बोलतो, असं काही नाहीये असंच सांगतो, नाहीतर काव्यांना वाटेल त्यांच्याविषयी माझ्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे, नाहीतर त्या आपसूक न सांगता माझ्या प्रेमात पडणार नाही.
तो हे
आता हे दोघे देखील स्वतःच्या मनातल्या मनात बोलण्यामध्ये मग्न असतात.
हे
तेवढ्यातच वकील मॅडम म्हणतात, ओ हॅलो, कुठे मग्न आहात, कुठे काय विचार करत आहात तुम्ही दोघे? आता दोघांकडे पाहून वकील मॅडम म्हणतात, मला काय कारण सांगायचं याचा तर विचार करत नाहीये ना तुम्ही दोघं? आता इथे काव्या म्हणते, नाही नाही तसं काही नाहीये. वकील मॅडम म्हणतात, तुम्ही काही जरी सांगितलं तरी मला कल्पना आहे तुमच्या दोघांच्या मनात काय चाललं आहे. आता इथे वकील मॅडम म्हणतात, हे खूप छान आहे तुमच्यासाठी, हो ना पार्थ?
आहे
त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो तुम्ही आल्याबरोबर प्रश्नांचे बाणच सुरू केले, त्यामुळे आम्ही दोघं कन्फ्यूज झालो.
केले
आता इथे काव्या म्हणते, हो हो बरोबर आहे. आता इथे काव्या म्हणते, तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घ्या ना. वकील मॅडम म्हणतात, हो हो मी बाप्पांचे दर्शन तर घेणार आहे आणि तुम्ही दोघं एकत्र यावे अशी प्रार्थना देखील करणार आहे. आता इथे काव्या पार्थकडे पाहत असते आणि इथेच हा आजचा भाग संपवला आहे. आता पुढील भागामध्ये आता इथे पुढील भागामध्ये जीवा वकिलांना म्हणत असतो, डिवोर्स फाईल केल्यानंतर माझ्या लक्षात आलं आहे की मी काय माती खाल्ली आहे.
ते
त्यावेळेला वकील जीवाला म्हणतात, ती चूक तुमची दुरुस्त करू शकता. आता इथे घरामध्ये वकील मॅडम गणपती बाप्पांचे दर्शन घेत असतात.
तुम्ही
तेवढ्यातच मानिनी तेथे येते, त्यांना पाहते आणि म्हणते, काव्याला म्हणते मानिनी या कोण आहेत? त्यावेळेला वकील मॅडम म्हणतात, मी सांगू का मी कोण आहे ती? इथे काव्याने पार्थ खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यातच इथे नंदिनी बोलत्याला सीन दाखवला आहे. नंदिनी वकिलांना म्हणत असते, ज्या व्यक्तीने एकदाही माझ्यावर अविश्वास दाखवला नाही ती व्यक्ती जीवा आहे. आता ते वकील नंदिनीला म्हणतात, मग अजूनही तुम्हाला डिवोर्स हवा आहे का?
असं
म्हणल्यानंतर हा प्रोमो इथेच थांबवला आहे. पुढील भाग अतिशय पाहण्यासाठी रंजक आणि मनोरंजक कारक असणार आहे. चला तर पुढच्या भागामध्ये काय होत आहे ते पुढच्या भागामध्येच पाहूया.